लोक तुम्हाला भाव देत नाहीत. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी हे दहा नियम पाळा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, अनेक लोक स्वतः स्वतःला मान देत नाहीत. अशा वेळी लोकांनी तुमचा आदर करावा, तुम्हाला मान द्यावा ही अपेक्षाच करणं चुकीचं आहे. स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे, स्वतःला मान सन्मान देणं. अनेकदा आपण स्वतःला गृहीत धरतो, म्हणजेच आपण आपला आदर करत नाही. आपलं असणं इतरांशी अधोरेखित करावं असं वाटत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वतःबद्दल सकारात्मक विचार करा. आपण अनेकदा कुणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलावलं नाही तरी जातो, तर ही चूक कधीच करू नका, कारण यामुळे तुम्हाला स्वतःला तुमचा सेल्फ रिस्पेक्ट नसल्याचं कळतं. एवढंच नाही तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल पण त्या व्यक्तीच्या घरून बोलावून आलं तर तुम्ही लगेच जात असाल तर असं देखील अजिबात करू नका, कारण यामध्ये लोक तुम्हाला गृहीत धरतात, जे अतिशय चुकीचं आहे. तुमच्या भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल तुम्ही काय प्लॅनिंग करता हे कधीच कुणाला सांगू नका, कारण जर काही अडचण आली आणि ती गोष्ट झाली नाही तर वाईट लोक तुमची खिल्ली उडवतात. ही व्यक्ती फक्त बोलते, करत तर काहीच नाही, असा एक समज होऊन जातो. त्यामुळे देखील तुम्हाला समाजात मानाचे स्थान मिळत नाही. मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कुणालाही न सांगता केली तर त्याचा इम्पॅक्ट वेगळा पडतो आणि आपोआपच समाजात आपला मान वाढतो, आपली किंमत वाढते. कधी स्वतःला दोष देऊ नका, कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचा मान कमी होतो. एवढंच नव्हे तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाहीत. त्यामुळे तुम्हाला वाटतं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे, तरी ते चार चौघात बोलवून दाखवू नका, कारण यामुळे तुमचा मान कमी होतो. मित्रांनो, संघर्ष हा कायम एकट्याचाच असतो हे लक्षात ठेवा. प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेच जण येतात. अशा वेळी हुरळून न जाता आपला संघर्षाचा काळ हा एकट्याचा आहे हे लक्षात ठेवायला हवं. त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा. यामुळेच तुमचं वेगळेपण अधोरेखित होणार आहे. स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीने वाढवा. प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका, कारण तुम्ही सगळीकडे सहज उपलब्ध राहिलात तर मग ते समारंभ असो किंवा इतर ठिकाणी, कारण तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलं तरच तुम्हाला मान सन्मान जो आहे तो मिळणार असतो. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा. स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो आणि तिथेच आपण चुकतो, कारण वाजवीपेक्षा त्यांच्या लायकीपेक्षा त्यांना जास्त महत्त्व दिलं तर लोक डोक्यावर बसतात. अशा वेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा.
समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मानसन्मान हा त्यांच्या अहंकाराचं कारण ठरू शकतं. त्यामुळे आपण कोणाला किती महत्त्व द्यायचं याची काळजी आपण स्वतः घ्यायला हवी. लोकांचा स्वभाव ओळखणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही सहज वागून जाता, मात्र तुमच्या वागण्याचा वेगळा अर्थ काढला जाऊ शकतो. अशा वेळी पहिलं समोरच्याच्या मनात काय आहे किंवा त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि मगच त्याच्याशी जवळीक साधा. कारण आपल्यापैकी अनेकांना समोरच्या व्यक्तीचा स्वभाव न ओळखल्यामुळेच फटका बसला असेलच. त्यामुळे स्वभाव ओळखा. मित्रांनो, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर त्या व्यक्तीपेक्षा यशस्वी होऊन घ्यायचा असतो. त्यामुळे शाब्दिक चकमक करण्यात किंवा वाद घालण्यात काहीच अर्थ नाही. त्यापेक्षा तुमची सगळी एनर्जी कामात वळवा. यामुळे तुमची आर्थिक बाजू अधिक बळकट होईल आणि त्यामुळे समाजात तुमचा मान वाढेल. त्यामुळे बदला घेण्यापेक्षा तुमची उंची वाढवा. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कोण काय करतंय याकडे लक्ष देऊ नका. कोण कशासाठी आणि का करतंय याचा फार विचार करू नका, कारण या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला जितकं लांब ठेवाल तितके तुम्ही जास्त खुश राहाल. त्यामुळे आनंदी राहण्याचा हा कानमंत्र अधिक महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.